हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I sir मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे पनवेलच्या एअरपोर्टचं नामकरण आहे, त्यासाठीच आम्ही चाललेलो आहे आज. तर ह्या काकी वगैरे सगळ्या आल्या, हे बघा, लक्ष्मी काकी, माऊली वगैरे पण आहे, अंजू काकी.
I'll show you how. Fuego en el aire, burning high, feel the heat bajo el sky. Baila, baila.
इथं सगळ्या बाया आलेल्या आहे आता. ह्या पण आहेत काकी. आणि आम्हाला घ्यायला बस पाठवली होती आणि मी विंडो सीटच पकडली होती, कारण का बाहेरचा नजारा बघण्यासाठी विंडो सीट पकडली होती मी. आणि हे बघा, आम्ही आलेलो आहे आता कर्णा एअरपोर्टला आणि पब्लिक बघा तुम्ही किती आहे. आणि आम्हाला तिथे नाश्त्यासाठी वडापाव दिलं होतं, पाणी वगैरे पण दिलं होतं आणि खूप पब्लिक होती आणि बसून बसून खूप कंटाळा आलता तिथं. मम्मी तर खाली उभे होते, त्या दुसऱ्या बसमध्ये जाणार होते, ह्या बसमध्ये त्यांना जागा नव्हती म्हणून. आणि ह्या का त्यांना पण पाणी, वडापाव वगैरे देत आहेत. त्या खालीच बसच्या सावलीला बसल्या होत्या, त्यांना वर खूप गरमत होतं बसमध्ये, बस एका जागेवर होती तर. आणि ऊन पण त्या दिवशी खूप होतं. आणि इथं आतमध्ये पण पाणी वडापाव वगैरे देत होते. आणि मी नंतर मम्मीकडे जाणार होते खाली, पण म्हटलं नंतर तिला पण जागा नसेल तर म्हटलं इथलची पण जागा जाईल, तिथलची पण, तिथं पण जागा नाही भेटणार. आणि इथं आता बाया एवढे गाणे बोलणार होत्या ना, त्यांचे गाणे ऐका तुम्ही.
या बाई.
गाणे बोलायला लागले.
बघा बघा, आमच्या लक्झरी मध्ये किती बसली.
विमानतळ बघा, विमानतळ बघा.
वडापाव खाल्ला, पाणी पण पिलं. आता आता थोडा वेळ नॉन व्हेज येईल, कुणाला व्हेज येईल. ला घ्या, ला. ला, ला, ला. ला घ्या. ला.
भाभी चांगला डान्स कर. ला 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 ला
ला ला ला ला ला. ला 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 ला. प्यार हो गया है, प्यार हो गया रे, प्यार हो गया.
मेहंदी लगाना.
यूं शर्माना
प्यार आ गया रे.
मित्रांनो, एवढं गरम ते ना, खूपच गरमी आहे आज पनवेलमध्ये. ह्या अशा BJPच्या पट्ट्या दिलेल्या आहेत आम्हाला गळ्यात टाकायला. हे पण दिलेलं आहे कलर कमल. खूप गरम आहे. सगळ्यांना जेवायला पण आलेलं आहे आता बिर्याणी. सगळ्यांचं चाललेलं आहे जेवण. आणि आमचं अजून व्हेज यायचं आहे. लक्ष्मी काकी आणि मी व्हेजवाले आहेत दोघी पण. माझ्या लक्षातच नाही की त्या नॉन व्हेजवाले आहेत. मी त्यांना खाली घेऊन नॉन व्हेज घेऊन आले. इथं दिलं मग दुसऱ्यांना आणून परत. खूप गरमी आहे गाईज. असं वाटायला लागले मी उगंच आले. आणि सगळ्या गाड्या एकाच जाग्यावर, खूप पब्लिक होतं, सगळं जाम झालं होतं करण्या स्पॉट. आणि मग मी खाली उतरले होते, मम्मीकडे चालले होते मम्मीला बघायला. आणि मम्मीने तिथं नव्हतीच वाटतं, पण मम्मी दुसऱ्या बसमध्ये निघून गेली. आणि आता पब्लिक कमी झालं होतं जरा, नाही तर आधी खूप पब्लिक. आणि आता आम्ही चाललो होतो एअरपोर्ट बघण्यासाठी. खूप लेट झालं होता, कमीत कमी मला 4 वाजले असतील, 4, 4:30.
I'll show you how. Fuego en el aire, burning high, feel the heat bajo el sky.
आणि गाईज, मी आलेली फायनली दिबा पाटील मुंबई एअरपोर्टला. आता आलेलो आहे आम्ही. थोडा मेकअप केला मी आणि निघाली आहे. गाड्याचे पार्किंग इकडे आणि खूप लांब, खूप आम्हाला चालत जायचं आहे. हे बघू शकता. आणि बघा किती खूप लांबून लांबून लोक आले. बारामती, गुजरात वगैरे खूप लांबून लांबून लोक आलेत. आता आत अलाउड असेल मोबाईलला तर मी तुम्हाला नक्की दाखवेल. ब्लॉग लास्टपर्यंत बघा. आणि बघा तुम्ही किती public आहे.
I'll show you how.
समोर गेल्यावर तुम्हाला दिसेलच, खूप public होती.
Fuego en el aire, burning high, feel the heat bajo el sky. Baila, baila, sin parar. Shake your body, shine like stars. Baila, baila, en el mar. Keep it going, no queda igual. Luna llena, shining down. Pies descalzos on the
आणि खूपच ऊन होतं आणि मी जेवले पण नव्हते, कारण की आम्हाला व्हेज आलंच नव्हतं. आलतं पण दुसऱ्यांनी घेतलं, दुसऱ्या बसमधल्यांनी. आणि मला खूप चालायचा कंटाळा आलता, भूक पण मला खूप लागली होती. वडापावच खाल्लेला होता फक्त.
चहा पिण्यासाठी थांबलेले आहे आता सगळे.
4 वाजलेले होते आता, 4 4:30. तिथे चहा होता पण आम्ही दोघी पण चहा नाही पिलो. लक्ष्मी काकी पण चहा नाही पिले आणि मी पण चहा नाही पिले तिथं.
राहू दे त्यांना, जाऊ दे. हा.
आणि इथं बारकू काका भेटलेले आहेत आता मध्येच. बारकू काका पण आले होते, त्यांचे मित्र पण आले होते.
इकडेच येत तुम्ही आले संपलं आता तरी गेला नाही.
एवढं लांबून चालत आलं तर.
अजून खेपेलच नाही तिकडे. संपलं आता, संपलं माघारी तुम्ही जा इकडे. काय संपले तर लोक निघाले ते.
हा, तिकून बी चालू आहे अजून.
इकडे लय ट्रॅफिक होती. कुठे ते बाकीचे?
काय रे, चहा प्यायला गेले तरी.
चला.
Keep it going, no queda igual. Luna llena, shining down. Pies descalzos on the ground. Latido fuerte, boom, boom, boom. Take me higher, feel the zoom. Ooh, yeah. Break it down, feel the sweat. Cerca de mí, don't run away. Dembow beats, let's ignite. Dance with me through the night. Baila, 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 sin parar, sin parar. Shake your body, shine like stars. Baila, baila, en el mar. Keep it going, no queda igual. Break it down, feel the sway. Cerca de mí, don't run away. Dembow beats, let's ignite. Dance with me through the night. Baila, baila, sin parar. Shake your body, shine like stars. Baila, baila, en el mar. Keep it going, no queda igual.
जब इन परिवारों को सुविधा मिलती है, सम्मान मिलता है, तब इनका सामर्थ्य बढ़ता है। देशवासियों के सामर्थ्य से देश सशक्त बनता है। अभी डीएससी में तो नेक्स्ट जनरेशन कौन?
No queda igual, no queda.
मोदीजी तर बघायला नाही भेटले आम्हाला, कोणच बघायला नाही भेटलं. आम्ही परत संपायच्या टायमाला गेलो 2 मिनटं आधी. आणि आता पब्लिक बघा तुम्हाला किती आहे, बघू शकताय पब्लिक. आता आम्ही बसमध्ये येऊन बसलेलो, थोडं दमले ना मी तर. खूपच लांब होतं पार्किंगपासनं एअरपोर्ट. पाय दुखायला लागले ते, तर जेवले पण नव्हते आणि खूपच असं अशक्तपणा आल्यावानी झालं मला तर. पाय आणि ते जाम झाले चालून चालून. असं वाटतं मी बसमध्येच बसायला पाहिजे होतं, पण जाऊ दे आता काय करू, जाऊन आले आणि इथं घरी जाईल मी. आणि इथं आता विमानं उडायला लागलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि आता इथं दुसरं लगेच उडतंय. आणि मोठे मोठे मंत्री वगैरे आले होते, ते चालले आहेत हेलिकॉप्टरनी, विमाननी.
Keep it going, no queda igual. Luna llena, shining down. Pies descalzos on the ground. Latido fuerte, boom, boom, boom. Take me higher, feel the zoom. Ooh, yeah. Break it down, feel the sway. Cerca de mí, don't run away. Dembow beats, let's ignite. Dance with me through the night. Baila, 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 sin parar, sin parar. Shake your body, shine like stars. Baila, baila, en el mar. Keep it going, no queda igual. Break it down, feel the sway. Cerca de mí, don't run away. Dembow beats, let's ignite. Dance with me through the night. Baila, baila, sin parar. Shake your body, shine like stars. Baila, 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 en el mar. Keep it going, no queda igual.
No queda igual. Feel the sway, cerca de mí, don't run away. Dembow beats, let's ignite. Dance with me through the night. Baila, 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 sin parar, sin parar. Shake your body, shine like stars. Baila, baila, en el mar. Keep it going, no queda igual. Break it down, feel the sway. Cerca de mí, don't run away. Dembow beats, let's ignite. Dance with me through the night. Baila, baila, sin parar. Shake your body, shine like stars. Baila, baila, en el mar. Keep it going, no queda igual. No queda más, no queda igual, no queda igual.
Bore तर झालं होतं खूप, पण जाऊ द्या, विमानं वगैरे बघायला भेटले, तेवढाच एन्जॉय करायला भेटला बाकीच्यांसोबत. आणि तुम्ही पण विमानं बघून घ्या. गर्दी वगैरे पण खूप होती, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलीच असाल. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.